मडिलगे तालुका आजरा इथं रविवारी पहाटे दरोडा पडलाच नव्हता. पत्नीचा खून पचवण्यासाठी पतीनंच दरोड्याचा बनाव रचला होता. मात्र मृतदेहावरच्या दागिन्यांनी त्यानं सांगितलेली हकीकत आणि घटनास्थळावरील परिस्थिती यातील विसंगती पाहून पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी फिर्यादी पतीचीच चौकशी सुरू केली. पोलिसी खाक्याही दाखवला तरीही बधत नाही म्हटल्यावर 1.5 वर्षाच्या लेकराचा व वृद्ध आईचं काय होणार असं विचारताच भावनावश होऊन त्याचा निर्धार ढासळला आणि त्यानं पत्नीचा खून आपणच केल्याची कबुली दिली. पोलिसांनी संशयित आरोपी पती मडिलगेचा माजी उपसरपंच सुशांत सुरेश गुरव याला अटक केली. संशयित आचारी, कीर्तनकार व पौराहित्याचं काम करत होता. त्यांनी बारामतीच्या डॉक्टरकडे 12 फेऱ्या मारल्यानंतर सोपान व मुक्ता ही 2 जुळी मुलं झाली. संसार चांगला चाललेला असताना रागानं केलेल्या मारहाणीत पूजाचा मृत्यू झाला आणि संसार उद्ध्वस्त झाला. मडिलगे तालुका आजरा येथील पूजा सुशांत गुरव यांच्या खुनाचा तपास आजरा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं 24 तासात उघड केलाय. संशयित आरोपीला मंगळवारी न्यायालयासमोर उभं केलं जाणार आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले व सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांनी दिली आहे. रविवारी पहाटे 2:30 वाजता घरात दरोडा पडला असून दरोडेखोरांनी पत्नीचा धारदार हत्यारानं खून केला, तसेच सोने व रोख रक्कम लंपास केल्याची फिर्याद सुशांत गुरव यांना आजरा पोलिसात दिली होती. त्याआधारे पोलिसांचा तपास सुरू होता. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. सोमवारी सकाळी संशयिताकडे 1.5 वर्षाच्या मुलाबाबत सहानुभूतीनं विचारणा करताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. कर्जाची परतफेड करण्यासाठी तुझे दागिने गहाण ठेवायला दे अशी मागणी संशयितानं पूजाकडे केली. पूजानं दागिने देण्यास नकार देताच दोघांमध्ये वादावादी झाली. यातूनच सुशांतनं दगड व खोऱ्यानं पूजाच्या डोक्यात गंभीर वार केले. यात ती जागीच ठार झाली. हा खून पचवण्यासाठी संशयितानं दरोड्याचा बनाव केला. मात्र हा बनाव पोलिसांनी 24 तासात उघड केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर करत आहेत.